तर गाडी आहे Maruti super Carry C N G मधली गाडी आहे. तर काय डिटेल्स आहेत गाडीचे?
ही दोन हजार बावीसची गाडी आहे, एकतीस हजार चाललेली गाडी आहे, सी एन जी आणि पेट्रोल. गाडी सिंगल ओनर आहे, पेपर सर्व क्लिअर आहे.
तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, गाडी एम एच बारा पासिंगची गाडी आहे. गाडी दोन हजार बावीसचं मॉडेल आहे आणि पेट्रोल सी एन जी मधली गाडी आहे. गाडीचे किलोमीटर फक्त एकतीस हजार झालेलं आहे आणि गाडीचं ओनर सिंगल ओनर मधली गाडी आहे.
सिंगल.
गाडीची बॅक साईडची बॉडी सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पर्स वगैरे सगळे क्लिअर आहेत. गाडीवरती लोन सुद्धा नव्वद टक्क्यांपर्यंत होऊन जाईल. तर ज्याला कोणाला Maruti Carry C N G गाडी घ्यायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती पटकन यांना कॉन्टॅक्ट करा आणि जर गाडी प्रत्यक्ष बघायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. गाडीचं केबिन सुद्धा बघा, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
बंद नाही करणार, करावं लागणार.
एकदम गाडीला लेदर सीट्स वगैरे आहेत.
कुठे गेली आज? चावी बघा, ते घेऊन जायला.
तर ज्याला कोणाला ही गाडी घ्यायची आहे आणि आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा किंवा यांच्या ऑफिसला व्हिजिट करा. यांचं ऑफिस कात्रज कोंढवा रोडवरती गोकुळनगर चौकामध्ये राधाकृष्ण शाळेजवळ आहे.